सिंदखेड राजा येथून ओबीसी आंदोलक प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्या अभिवादन दौऱ्याला सुरुवात. राज्यात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण प्रचंड तापलंय. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांचे जालना जिल्ह्यातील वडीगोद्री इथं उपोषणाला बसले होते. सरकारच्या शिष्टमंडळाने भेट घेतल्यानंतर उपोषणाला स्थगिती मिळाली होती. आज ओबीसी आंदोलक प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची सिंदखेड राजा येथून महा एल्गार यात्रेला सुरुवात झाली आहे. त्यानिमित्त सिंदखेड राजा नगरीत मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी करण्यात आली आहे. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी सिंदखेड राजा इथे राष्ट्रमाता जिजाऊंना अभिवादन करून त्यांच्या यात्रेला सुरुवात केली आहे.
आरक्षण असूनही फायदा नाही, कारण दोन हजार सहा सालानंतर सरकारने आरक्षित जागा भरायचंच बंद केलंय.
ह्या तुमच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे.
जर
खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण, खाऊच्या धोरणानंतर इथल्या नोकऱ्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत. पण याच्याही पलीकडे जाऊन छोट्या मोठ्या शिक्षक, नोकर, तलाठी, गावगाड्यामधलं, पंचायत राजमधलं रिझर्वेशन, गावामध्ये वावरत असताना एखाद्या छोट्या मोठ्या घटकांना तुच्छतेची वागणूक मिळू नये, तो गावकुसाच्या बाहेर राहू नये, तो या भारताचा नागरिक म्हणून वावरत असताना त्याला वेगळी वागणूक मिळू नये, हे विन विन सिच्युएशन की आम्ही नागरिक आहोत, we the people of India, आम्ही या लोकशाहीचे नागरिक आहोत, आम्ही समान आहोत, आमच्यात गुणवत्ता कमी नाही आहे, म्हणून रिझर्वेशन पॉलिसी आहे. आरक्षण का दिलं गेलंय, कुणाला दिलं गेलंय, का दिलं गेलंय, संविधानामध्ये काय तरतुदी आहेत? संविधानामध्ये फक्त आणि फक्त सोशली अँड एज्युकेशनली हा संविधानाचा अर्थ आहे. त्यामुळं आर्थिकदृष्ट्या आम्ही मागास झालो म्हणून कुणीतरी उद्या कुठलं तरी आरक्षण मागेल, ते व्हॅलिड नसणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न.
तर देण्यात आले ओबीसींना मराठा
नव्वद हजार नाही, चोपन्न लाख नोंदी दिल्या जात आहेत.
चोपन्न लाख, तर ते रद्द करण्याची काय मागणी आहे का आपली?
आमची मागणी आहे अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून, खाडाखोडींच्या माध्यमातून शासनाच्या संरक्षणामध्ये जो बोगस नोंदी किंवा कुणबी वाटपाचा, प्रमाणपत्र वाटपाचा जो प्रोग्राम झाला आहे त्याच्याबद्दल श्वेतपत्रिका जाहीर करावी शासनानं, आमची मागणी आहे. आम्ही हरकती घेतले, त्याचा ॲक्शन टेकन रिपोर्ट आम्हाला हवा आहे, म्हणून आम्ही उपोषणाला बसलोय. ओबीसी शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, तो एकत्र येत नाही असा शासनाचा गैरसमज असेल. आम्ही सकाळी जालना सोडल्यानंतर गावोगाव लोकांचे थवेच्या थवे, झुंडीच्या झुंडी आम्हाला येऊन जॉईन होत आहेत. हा आवाज, हा आक्रोश या सरकारनं ऐकला पाहिजे.
सर, अशी.
आपला विदर्भ लाईव्ह साठी देवानंद सानप, बुलढाणा.